सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करतो. सुस्वागतम.
काका, रवी काका. भाऊ, इकडे बघा. भाऊ, भाऊ, बाबा, बाबा, भाऊ, 2 मिनिटं. ओ भैया, ओ भैया. भैया, भैया. बाबा.
भाऊ, भाऊ, पाणी सोडायची ॲक्शन करून घ्या. भाऊ, पाणी सोडायची ॲक्शन करून घ्या. पाणी सोडतात. हा. थोडा इकडे बघा.
भाऊ, ड्रायव्हर, ड्रायव्हर.
बाबा, बाबा, तुम्ही भैया.
जंगल जंगल पता चला है.
एकदम ओके.
हो शेठ, हात लावा ना. हात लावा, हात लावा. हा.
भाई, हात लावा ना.
राजू काका.
चल, चल, अरे सुरू. अरे चल लवकर मागे. ओ अरे मित्रा, अरे मागे ये ना तू. अरे तू आमचं शूटिंग खराब करून राहिला यार तू, प्रेसवाल्यांचं.
धुळे शहराची लोकसंख्या 6 लाखाच्या वर आहे. तर या ठिकाणी पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष होतं, पिण्याच्या पाण्याचं, आणि जवळजवळ 10-10 दिवसांनी, 15-15 दिवसांनी शहरामध्ये पाणी येत होतं आणि म्हणून धुळेकर कमालीचे त्रस्त झालेले होते. पण आपल्याला आठवत असेल, मेडिकल कॅम्प या ठिकाणी होता आणि त्यावेळेला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी आलेले होते, मी या ठिकाणी होतो. त्यावेळेला बाबा या ठिकाणी खासदार आहेत, अनुभाऊ या ठिकाणी आहेत, जयकुमार, त्यांनी मागणी केली होती की या शहरासाठी पिण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा आपण. आणि त्यावेळेला घोषणा झाली, अक्कलपाडा धरणावरून जवळपास 150 कोटी रुपये त्यावेळेला मंजूर करण्यात आले आणि पाणीपुरवठा योजना त्यावेळेला सुरू झाली. परंतु अक्कलपाडा धरणाचंही काम संथगतीने झालेलं होतं. त्याच वेळेला आम्ही 300 कोटी एक रकमी या धरणाला आपण दिले. खासदार आपले बाबा त्यावेळेला त्यांची त्या ठिकाणी प्रमुख मागणी होती आणि म्हणून एक रकमी पैसे आपण या धरणाला दिले. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये याचा समावेश केला आणि मग धरणही पूर्ण झालं 2 वर्षात, 3 वर्षामध्ये. गेल्या 40 वर्षापासून ते प्रलंबित होतं आणि आज त्या धुळे शहराला आपण जवळपास 170 कोटी रुपये देऊन ही पाणी पुरवठा योजना पूर्ण केलेली आहे. धुळेकरांना आता एका दिवसाआड, 2 दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळणार आहे. थोडासा एक 25-20% भागामध्ये अजून अडचण आहे, पण त्याचेही पूरक आपण मागणी त्या संदर्भामध्ये केलेली आहे. तोही प्रश्न तात्काळ या 6 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. पण एक निश्चित आहे, धुळेकर अनेक वर्षापासून प्रतीक्षेत होते. धुळे म्हटलं म्हणजे पाण्याचं दुर्भिक्ष असं चित्र सगळ्या महाराष्ट्रभर होतं. आज ते दूर झालेलं आहे आणि अतिशय स्वच्छ पाणी, अतिशय क्लीन पाणी, मिनरल वॉटर धुळेकरांना आता आम्ही एका दिवसाआड, 2 दिवसाआड त्या ठिकाणी पिण्यासाठी देणार आहोत.
भाऊ, या 8 वर्षामध्ये 324 कोटी रुपये पाणी योजनांसाठी दिले, 154 आणि 170, तरी धुळे महानगरपालिका रोज पाणी देऊ शकत नाही, कारण काय?
नाही, रोज कोणाला अपेक्षाही नाही आहे. एका दिवसाआड पाणी देणं किंवा 2 दिवसाआड पाणी देणं यातही लोक खूप खुश असतात. मला असं वाटतं की आता अतिशय स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर हे धुळेकरांना त्या दिवशी एका दिवसाआड या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं ते अतिशय पुरेसं आहे. रोज पाणी दिलं तर मला वाटतं त्याचाही अपव्यय होतो, असा माझ्या शहराचाही अनुभव आहे माझा. आम्ही रोज दिलं तर लोक म्हणतात रोज देऊ नका पाणी आम्हाला, एका दिवसाआड द्या. माझ्याकडे तर भरपूर पाणी वाघूरमध्ये 12 TMCचं धरण आहे, हे तर 3 TMCचंच आहे. परंतु मला असं वाटतं की पुरेसं पाणी, मुबलक पाणी आम्ही धुळेकरांना त्या ठिकाणी देणार आहोत. झाले थोडा वेळ झाला, उशीर झाला, परंतु आता अतिशय स्वच्छ आणि पुरेसं पाणी आम्ही धुळेकरांना या ठिकाणी देणार आहोत.
हो, असं आहे की संजय राऊतांनी आज अशी टीका केली भाजपवरती की भाजपचा इतिहासाशी काहीही संबंध नाही, त्यांनी पंडित नेहरू किंवा महात्मा गांधी घडवलेले नाही आहेत, अशा प्रकारची टीका आज त्यांनी संजय राऊतांनी आपल्या भाजपवर केली.
त्यांना महात्मा गांधींना मग कोणी उद्धव ठाकरेंनी घडवलं आहे का, का संजय राऊतांनी घडवलेलं आहे? मला कळत नाही असं का वेडं वाकडं ते का बोलतात. म्हणजे लोकांना आता त्यांच्या बोलण्याचा इतका कंटाळा आलेला आहे, काही बोलतात. म्हणजे महात्मा गांधींना आम्ही घडवलं, काय बोलावं या माणसाबद्दल? म्हणजे सकाळ झाली की काहीतरी बोलायचंच आहे, व्हर्बल डायरिया झाल्यासारखं आपण काहीतरी बडबडत जायचं, वेडवाकडं बोलत जायचं. काल म्हणे यांना उद्धवजींना का बोलवलं नाही राम मंदिराच्या? ते VVIP नाहीत का? पण काल तेच सांगितलं की बाबा, तुमचा पक्ष तर तुमचा राहिलेला नाही, तुमच्याकडे शिवसेना राहिलेली नाही, तुमच्याकडे त्या पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाही, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष नाहीत, तुमच्याकडे मोजून 8-10 आमदार आहेत, 2-3 खासदार आहेत, आणि मग अशा लोकांना जर तिथे बोलायचं म्हटलं तर खूप गर्दी होईल देशभरामधून. असे 7-8 आमदार असलेले पार्टीच्या अध्यक्ष असलेले अनेक लोक आहेत. आणि म्हणून आम्ही म्हणजे केंद्र सरकारने त्यांना बोलवलं नसेल, पण ते कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेतात आणि सकाळपासून आपला वेडावाकडा.
भैया, थोडं इकडे बघा.
गणपतीची मूर्ती या निमित्तानं गिरीश भाऊंना देण्यात येत आहे.
हो, तू मागून डायरेक्ट पुढे कॅमेरा पुढे करतोय. शूटिंग चालू आहे ना. हो शेठ, शेठ इकडे बघा ना. भाऊ, भैया इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, बघा. द्या प्रदीप भाऊ, द्या.
माननीय गिरीश भाऊंना विघ्नहर्ता गणनायकाची मूर्ती इथे देण्यात येत आहे आणि खऱ्या अर्थानं जगातलं सर्व विघ्न दूर करण्याचं सामर्थ्य पाण्यामध्ये आहे.
नाना साहेब, नवीन मूर्ती द्यायला पाहिजे होती.
जल है तो काल राज्यमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ज्यावेळेला दसेरा मैदानावर आले होते त्यावेळेला आवर्जून ते म्हटले होते की डॉक्टर सुभाषजी भामरे, ये आपके इस संकल्प को मैं नमस्कार करता हूं और आपके वजह से आज धुलिया का ये प्रकल्प का भूमि पूजन करता हूं.
त्याच मूर्तीवर हो शेठ, तुम्ही सत्कार करत आहे, सत्कार.
सभापती किरणताई कुलेवार हे दोघंही सत्कार करतायत. वाईट भैया. यानंतर सर्वार्थानं एक अनेक दिग्गज कामं केलेली आहेत. माननीय जयकुमार भाऊ रावल यांचा सत्कार सभागृह नेत्या भारतीताई माळे या करतील. यानंतर प्रदेश यानंतर
ताई, ताई इकडे बघा थोडं.
भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अप्रतिमरित्या त्यांनी साकारलेला आहे. अनुप भैया अग्रवाल यांचा सत्कार खडसे नाना करतायत.
शेठ, शेठ शेठ इकडे बघा.
मध्ये दाखवलेला आहे. आदरणीय शिवहम गुप्ता साहेब यांचा सन्मान शहर अभियंता धुळे महानगरपालिका.
शिंदे साहेब इकडे बघा.
श्रीपाद कृष्ण कोल्हटकर म्हणतात की शक्ती बुद्धी का एकवटून कार्य साधती, धर्म राजकारण समवेत चालती, पसरे यत कीर्ती अशी विस्मय वहा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश.
आप्पा इकडे बघा.
प्रदीपजी पवार.
या कॅलेंडर जिल्हाध्यक्ष.
रामभाऊ इकडे इकडे इकडे. रामभाऊ तिथे शेजारी उभे राहा.
यानंतर मी आदरणीय हनुमंत आप्पा वराडे यांना विनंती करेल की या ठिकाणी प्रवेश आहे.
रामभाऊ उभे राहा.
हनुमंत आप्पा वाडिले.
रामभाऊ इकडे बघा.
त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपा व्यासपीठावर यावं. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन.
2 मिनिट, 2 मिनिट. संजू भाऊ सरका, संजू भाऊ.
प्रमुख उपस्थितीत आणि खास करून माळी समाजाचे जिल्हाध्यक्ष म्हणून ते अनेक वर्षापासून नेतृत्व करतायत. आपले माजी जिल्हा परिषद सदस्य आणि किसान आघाडीचे उपाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाणे हे सतत गेल्या 3 वर्षापासून त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश करावा म्हणून हनुमंत आप्पांच्या मागे होते भाऊसाहेब देसले, आणि आज तो दिवस या ठिकाणी साकार होतोय.
सुरुवात केल्यामुळे हा थोडंफार लोक घाई करतात, परंतु बांधवांना मी विनंती करेल की मागच्या 40 वर्षापासून, एक नाही दोन नाही तर 40 वर्षापासून आपण धुळे शहरामध्ये जे तो करून दाखवतो आणि तो आज दिवस आला आहे. कारण देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय मोदी साहेबांचे आम्ही कार्यकर्ता आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है असं म्हटलं जातं. अनेक विषय मला आठवतं की फेब्रुवारी बाबा 2016 होता का, 2-3 तास जर आपण त्याच्यासाठी थांबलो.
या योजनेसाठी 4 वर्ष लागले, 4 वर्ष. मध्ये कोरोनाचा काळ गेला, दुर्दैवाने आपली सत्ता गेली, पैसा थांबवला, विकासाचे कामं थांबवले. शेवटी परत सत्ता आली, धुळेकरचा श्राप लागला, सत्ता आली भारतीय जनता पार्टीची आणि ही योजना पूर्ण झाली. आता आपण दर 2 दिवसाआड आपण पाणी देण्यास सक्षम झालेलो आहोत आणि ते आज आदरणीय गिरीश भाऊंच्या हस्ते उद्घाटन झालं. त्याबद्दल जोरात त्यांचा टाळ्या वाजवून आपण सर्वांनी अभिनंदन करावं एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या त्याला पिण्याचा पाण्यापासून भटकंती करावी लागत होती, पाणी मिळत नव्हतं आणि संकटमोचक म्हणून या राज्याचे नेते गिरीशभाऊ महाजन साहेब हे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेत. धुळ्याच्या आमच्या तमाम माता भगिनींनी त्यांची कैफियत, त्यांची अडचण माननीय गिरीश भाऊंच्या समोर मांडली, माननीय सुभाष भामरे साहेबांना सांगितली आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये गिरीश भाऊंनी सांगितलं, आश्वासित केलं, काळजी करू नका, हा तुमचा भाऊ गिरीश भाऊ, मी तुमचा पाठीशी आहे. आणि त्यानंतर देवेंद्रजींच्या माध्यमातून माननीय सुभाष बाबा भामरे असतील, गिरीश भाऊ असतील, जयकुमारजी असतील, आमची टीम भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, प्रचंड निधी आणला आणि 2018 मध्ये दिलेला अभिवचन त्याची पूर्तता आजच्या या लोक अर्पण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत आहे. भाऊंच्या संदर्भातला प्रश्न विचारला आणि हा उर्मट व्यक्ती जो तुरुंगात कधीतरी होता त्याची मानसिकता या ठिकाणी ढासळलेली आहे. पिसाळलेल्या कुत्र्यावाणी हात सातत्यानं रोज सकाळी भुंकत असतो. तो म्हटला की कोण गिरीश भाऊ? अरे गिरीश भाऊ हे तुला कळलेच नाही. गिरीश भाऊ म्हणजे विकास, गिरीश भाऊ म्हणजे संस्कार, गिरीश भाऊ म्हणजे सामान्य कार्यकर्त्याचा साथी, संकट सोबती आणि या महाराष्ट्राचा संकटमोचन हनुमान. अशा प्रकारचं नेतृत्व असलेल्या गिरीश भाऊंना जर ओळखत नसेल तर मला असं वाटतं की त्याची मानसिकता या ठिकाणी संपलेली आहे. त्यानं कुठेतरी पुन्हा एखाद्या रुग्णालयात जाऊन ऍडमिट व्हावं अशा प्रकारची सूचना त्याला देतो आणि माझं दोन
भाऊ, आपल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने आज धुळे महानगरपालिकेवर महिला राज आहे. या आमचे स्थानिक नेते व वरिष्ठ नेते सगळ्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण आयुक्त व सर्व पदाधिकारी महिला आहेत. खऱ्या अर्थाने आपण पाहत असतो की महिलेला सगळ्या समस्याची जाण असते. जी महिला घर चांगलं सांभाळू शकते ती महिला महानगरपालिका किंवा धुळे शहर असेल हे अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते. एक काळ असा होता भाऊ, धुळे शहरामध्ये 29 दिवसाआड पाणी आलेलं आहे. 29 दिवसाआड धुळे शहरामध्ये पाणी आलेलं होतं. 8-8, 9-9 दिवस पाणी येत नव्हतं धुळे शहरामध्ये. परंतु आज आपली अक्कलपाडा पाणी पुरवठा जी योजना आहे ती पूर्णत्वास आणण्यासाठी माझे अनुपय्या असतील, गजू शेठ असतील, बाबा असतील, माझे दोघं माजी महापौर बंधू असतील, सर्वांच्या सर्व महानगरपालिकेचे पदाधिकारी, आमचे सर्व महाप्रशासनातील सर्व अधिकारी, या सगळ्या MGPचे अधिकारी, सगळ्यांच्या प्रयत्नाने आज ही योजना पूर्णत्वास आलेली आहे.
सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत.
60% लोक निघून गेलेले आहेत जेवायला आणि आता मला तुम्ही सांगतायत की गिरीश भाऊंना ऐका. आता ज्यांचं जेवण झालं त्यांना तरी आत बोलवा, नाहीतर उपाशी पोटी ऐकू शकत नाही. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माफ करा सगळ्यांचं नाव एका शब्दात, सगळे पदाधिकारी, अधिकारी, खासदार, आमदार, महापौर, पक्षाचे पदाधिकारी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज धुळे शहराच्या दृष्टीने त्याच्या इतिहासातला मी म्हणेल की हा सुवर्ण अक्षरात नोंद व्हावा असा आजचा दिवस आहे. बरोबर उल्लेख झाला, महिन्यातून दोनदा पाणी, तीनदा पाणी, म्हणजे मी वर्षाचा हिशोब जोडत होतो, म्हणजे 365 दिवस वर्षातून तुम्ही 12 36, 35 ते 36 दिवस तुम्ही फक्त वर्षातून पाणी दिलेलं आहे. 35 ते 36 म्हणजे एक महिना पाणी दिलं आणि 11 महिने लोकांना ताणलेलं ठेवलेलं आहे. तर कसं लोकांनी ते सहन केलं असेल, कसे दिवस काढले असतील.
पाणीपट्टी पूर्ण घेतो.
पण मी विचार केला, मी ज्या जामनेर शहराचं प्रतिनिधित्व करतो, एक 10, 12, 14 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, आमच्याकडे महिन्यातून 3 आठवड्यातून एकदा पाणी यायचं, कुठे स्रोतच नव्हतं आणि तिथे सुद्धा लोक तेच म्हणायचे. कोणी त्या ठिकाणी प्लॉट घेत नव्हतं, राहायला येत नव्हतं, शिक्षण करणारी बोंबाबोंब होती, मुली द्यायची म्हणजे तर बाबा तिथं महिन्यातून एकदा पाणी येतं, 3 आठवड्यात एकदा पाणी येतं, काय मुलींना देतात इथे, त्या गावात पाणीच नाहीये. सोयरीक संबंध सुद्धा व्हायला त्रास होत होता, ही वस्तुस्थिती होती. परंतु आम्ही बघता बघता, कारण मी 30 वर्षाला तरी आमदार आहे, मग 15 वर्षापूर्वी तिथलं धरण वाघूर ते तुमचं धरण 2.75 TMCचं आहे, त्यातलं अजून अर्ध त्यात पाणी 65% आहे. आमचं धरण 11.5-12 TMCचं आहे वाघूर जामनेरला लागून. ते धरणाचं काम 50 वर्षापासून सुरू होतं आणि मग ते काम मी पूर्ण केलं, इरिगेशन मिनिस्टर झालो तेव्हा अधिक वेग आला आणि आज जामनेर शहराला आम्ही एका दिवसाआड, आम्ही तर दररोज पाणी देऊ शकतो, अतिशय शुद्ध पाणी देऊ शकतो, पण लोक म्हणतात भाऊ 3 दिवसांनी द्या, 2 दिवसांनी द्या, पाणी कशाला वाया घालत आहेत, लोक रस्त्यावर गटारीत पाणी सोडून देत आहेत आणि म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी पाणी देतो. लोक अतिशय खुश आहेत आणि त्यामुळे गेल्या 2 निवडणुका लोक 100% निकाल देत आहेत. 29 च्या 29 जागा, एकही जागा दुसऱ्या पक्षाला मिळत नाही आणि त्याचं महत्वाचं कारण पाणीच आहे. मित्र, शहराचा विकास करायचा असेल, शहराला पुढे न्यायचं असेल तर पाण्याशिवाय म्हणजे दुसरा पर्याय नाही. एक वेळ रस्ते लोक सहन करतील, गटारी सहन करतील, पण पाणी तुम्ही महिनाभरातून देणार नाही, 15 दिवसातून देणार नाही, 20 दिवसातून देणार नसाल तर त्या शहराबद्दल लोकांनी काय बोलावं आणि का चांगलं म्हणावं. आणि म्हणून पाणी हा शहराचा अतिशय सर्वात महत्वाचा घटक आहे. वीज आहे, पाणी आहे, रस्ते आहे, ड्रेनेज व्यवस्था आहे, त्या सगळ्यात महत्वाच्या आहे, पण पाण्याशिवाय त्याला पर्याय नाही, दुसरा आपण त्याचे काही करू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की धुळे शहराच्या दृष्टीने आज हा अतिशय महत्वाचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे. या पाणी पुरवठा योजनेचा इतिहास आपल्याला कल्पना आहे, आपण सांगितलं. मला वाटतं आपण इथे त्यावेळेला मेडिकल कॅम्प घेतलेला होता, आपलं शिबिर होतं आरोग्याचं, लाखो लोक त्या शिबिरात आले होते, देवेंद्रजी उद्घाटनाला आलेले होते. आणि त्यावेळेला मला आठवतं, बाबा आपण होतात, अनुप अग्रवाल या ठिकाणी होते, जयकुमार होते, पण सगळ्यांनी सांगितलं की साहेब, या शहराची पाण्याची व्यवस्था काहीतरी लावा, काही करा आणि पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे. त्यावेळेला साहेबांनी घोषित केलेलं होतं, घोषणा झाली, मध्यस्थी 2 का वर्ष सरकार नव्हतं, तोही कोरोना पिरियड गेला, पण तो नंतर आपण अतिशय वेग, मी 4 महिन्यापूर्वी 6 महिन्यापूर्वी होताना सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये शहराला पाणी देईल. 1 महिना 1.5 महिना लेट झाला, म्हणजे ज्यावेळेला कुस्त्या होत्या इथे का काही कार्यक्रम होता बघा त्यावेळेला स्टेडियममध्ये मी सांगितलेलं होतं. मी पालकमंत्री झालो तेव्हापासून दररोज मागे लागलो, आठवड्यातून एकदा तरी फोन करायचो अधिकाऱ्यांना, महापौरांना करायचो तत्कालीन त्यावेळेच्या, आणि खूप पाठपुरावा केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या शहराला आता पाणी प्यायला दिलंच पाहिजे, पाणी पाजलं पाहिजे असं काही म्हणणार नाही, तर त्याचा अर्थ वेगळा होतो. पाणी पाजलं वगैरे म्हणजे तुमच्याकडे मला माहिती नाही काय अर्थ होतो, पण पाणी पाजेल तुमचा वेगळा अर्थ होतो थोडा. पण मी पाणी देणार, मी प्यायला पाणी देणार हे आपण ठरवलेलं होतं. सगळ्या लोकप्रियांचा आग्रह त्या ठिकाणी होता आणि आज तो दिवस या ठिकाणी उजाडलेला आहे. म्हणजे त्यावेळेला 18ला सुरुवात झाली. आता या मधल्या काळामध्ये पैशाची तुटवडा होता, मी म्हटलं पैशाची चिंता करू नका. काही वेळेला थोडंसं मध्ये शेतकऱ्यांनी अडचण केलेली होती, शेतकऱ्यांचे खरा मानावे तेवढे आभार कमी आहेत, त्यांनी कुठली नंतर तक्रार केली नाही, अडचणी आणल्या नाही. आम्ही त्यांना विनंती केली, मी स्वतः फोनवर बोललो आणि त्यांनी त्या ठिकाणी पाईपलाईन टाकून दिली. म्हणून खरं अनेक लोक आहेत, जसे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तसंच शेतकऱ्यांचाही मोठा सिंहाचा वाटा या योजनेमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 170 कोटी रुपये शेवटी त्याची किंमत झाली आणि 170 कोटी रुपये पूर्ण देऊन आपण ही योजना पूर्ण केलेली आहे. धुळे करणाऱ्यांनी खरा अतिशय सुखीचा विश्वास सोडलेला असं मी म्हणेल, कारण एवढा महत्वाचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये, धुळेकरांच्या त्या शहराच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा या ठिकाणी झालेलं आहे.
लोकार्पणाचा अक्कलपाडा धरणावरनं ग्रॅव्हिटीने संपूर्ण धुळे शहराला पाणी पुरवठा, याविषयी सगळ्या वक्त्यांनी अतिशय विस्ताराने सांगितलं. भाऊंच्या आदेशाने सन्मान्य व्यासपीठ, सगळ्यांचे नाव घ्यायचे आहे पण वेळ कमी आहे.
स्वागतम.
आणि म्हणून धुळे शहराला 2 दिवसातलं पाणी पुरवठा करणारा हा ऐतिहासिक उपक्रम आहे. 170 कोटी रुपये मोदी साहेबांच्या हस्ते 16 फेब्रुवारी 2019 उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी रेल्वेचंही उद्घाटन केलं, सुरवाडे जामफळचंही केलं, अक्कलपाडा पिण्याच्या पाण्याच्या योजनेचंही केलं. आणि कोणत्या पार्श्वभूमीवर केलं? ज्यावेळेस पुलवामाचा हल्ला झालेला होता, संपूर्ण देशात आक्रोश होता, परंतु कर्तव्य सगळ्यात आधी. आणि म्हणून ते उद्घाटनाला आले आणि त्याचा फायदा असा झाला की आपले लाडके संकटमोचक गिरीश भाऊंकडे आम्ही सगळ्यांनी जी मागणी केली की पाणी पुरवठा योजनाचा प्रशासकीय मान्यता द्या आणि निधी द्या, आणि आदरणीय देवेंद्रजी जे आपले लाडके मुख्यमंत्री होते त्यावेळेस गिरीश भाऊ आणि जयकुमार भाऊ यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि आम्ही सगळेजण मागे लागलो. मी खासदार म्हणून मागे लागलो, अनुप भैया माजी अध्यक्ष, गजेंद्र अंपळकर सध्याचे अध्यक्ष, महापौर ताई, उपमहापौर मागचे माजी महापौर, या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि आज हा प्रकल्प लोकार्पणाला आलेला आहे.